नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत C news बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने.
कवठे महांकाळमधील मतिमंद महिला अत्याचार प्रकरणी पांडा मोरे याच्यासह 4 जणांना अटक. कवठे महांकाळ पोलिसांची कारवाई. सत्तेत असलो तरी समान नागरी कायद्यास विरोध, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे नेते जोगेंद्र कवाडे यांची स्पष्टोक्ती. शिवभक्ती भीमशक्ती यात्रा काढणार असल्याचीही दिली माहिती. कवठे महांकाळमधील दुचाकी शोरूमला भीषण आग. दुचाकी जळून खाक, लाखोंचं नुकसान. बघ्यांच्या गर्दीचा मदतकार्यात अडथळा.